अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघा, 2025 या वर्षातील आता फक्त काही दिवस उरलेले आहेत आणि आता आपण नवीन वर्षामध्ये म्हणजे 2026मध्ये प्रवेश करणार आहोत. 2025 हा वर्षसुद्धा खूप छान गेला, खूप छान असा वर्ष होता, हा मंगळाचा वर्ष होता. तर या वर्षामध्ये बऱ्याच जणांच्या इच्छा पूर्ण झालेल्या आहेत आणि बऱ्याच जणांच्या इच्छा अपूर्ण राहिलेल्या आहेत. 2026 या वर्षातील जो पहिला दिवस आहे तो म्हणजे 1 जानेवारी 2026 या दिवशी अतिशय छान दुर्मिळ असा योग तयार होत आहे. हा योग कोणता आहे आणि आपल्याला या दिवशी आपल्याला कोणता खास उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. 1 जानेवारी 2026, 1 जानेवारी 2026 या दिवशी अत्यंत छान असं पोर्टल ओपन होत आहे. तर ते बघा, 1 जानेवारी म्हणजे आपली तारीख आहे 1, महिना आहे 1 आणि 2026 म्हणजे 2 + 2 + 6 यांची बेरीज होते 10, याची टोटल बेरीज होते 1. तर 111 1 1 1 असं 111चं छान असं पोर्टल या दिवशी तयार होत आहे, म्हणजे बघा होत आहे. त्याचबरोबर बघा, अतिशय महत्त्वाचं म्हणजे या दिवशी आपण या 111ची जर बेरीज केली तर यांची बेरीज होते 3, म्हणजे 3 हा जो नंबर आहे तर तो गुरुग्रहाशी रिलेटेड आहे, ते तर आहेच. त्याचबरोबर बघा, या दिवशी आहे guruwar, गुरूंचा वार आहे. तर किती छान असा योग या दिवशी बनून येत आहे. या संधीचा प्रत्येकाने फायदा हा घेतलाच पाहिजे. या दिवशी आपल्याला बरेच असे उपाय करता येतात, त्यातलाच एक मी उपाय तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. या दिवशी बघा, तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय कधीही करू शकता. तर यासाठी आपल्याला लागणार आहे एक ब्लँक पेज. तर यातला तुम्ही असा छोटासाही ब्लँक पेज घेऊ शकता. आणि त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे हळदीची थोडीशी पेस्ट, म्हणजे हळद घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडं पाणी मिक्स करायचं आहे आणि एक हळदीची पेस्ट बनवायची आहे. आज आपण मोठ्या इच्छाबद्दल बोलतोय. तुमची जी काही इच्छा आहे, म्हणजे तुम्हाला नवीन घर घ्यायचं आहे, तुम्हाला घर बांधायचं आहे, किंवा तुम्हाला तुमची जी ड्रीम कार आहे ती विकत घ्यायची आहे, किंवा बघा तुम्ही खूप दिवसांपासून गव्हर्नमेंट जॉबसाठी ट्राय करताय, ते तुमचं काम होत नसेल, तर अशी तुमची इच्छा आहे एखादी, की तुमचं खूप दिवसाचं स्वप्न आहे की तुमच्या सगळे फॅमिली मिळून आपण आउट ऑफ इंडिया फिरण्यासाठी जायचं आहे, किंवा तुमच्या मनामध्ये नवीन नवीन आयडियाज असतील बिझनेसबद्दल, तो तुम्हाला बिझनेस या 2026मध्ये तुम्हाला स्टार्ट करायचा आहे. तुमचं एखादं जे स्वप्न आहे की ती खूप मोठी अशी आपली इच्छा आहे, ती इच्छा पूर्ण होण्यासाठी थोडंसं टाईम लागू शकेल, अशी मोठी इच्छा आपल्याला फिक्स करायची आहे. आणि आपण पेस्ट घेतलं, हळदीची पेस्ट बनवलेली आहे, तर हळदीच्या पेस्टमध्ये आपलं रिंग फिंगर असतं, तर हे रिंग फिंगर त्यामध्ये डीप करायचं आहे आणि हळदीनी आपल्याला पेपरवरती 111 नंबर काढायचा आहे. हळदीनी ब्लँक पेपरवरती 111 हा नंबर काढायचा आहे. त्यानंतर हा जो आपला पेपर असतो, हा पेपर आपल्या हातामध्ये पद्धतीने घ्यायचा आहे, 111 कडे बघायचा आहे. तुम्ही मनामध्ये जी काही इच्छा फिक्स केलेली आहे तर ती इच्छा बोलायची आहे. तुम्ही मनात बोला किंवा तुम्ही थोडंसं मोठ्या आवाजात सुद्धा बोलू शकतात. आणि म्हणजे ती इच्छा माझी पूर्ण झाली आहे अशा पद्धतीने बोलायचं आहे. माझी इच्छा आहे की मला 2026मध्ये मोठं नवीन घराचं बांधकाम मला कंप्लीट करायचं आहे, समजा अशी माझी इच्छा आहे, तर मी हातात पेपर घेणार, मी खूप खुश आहे, 2026मध्ये माझं स्वतःचं मोठं नवीन घराचं बांधकाम कंप्लीट झालं आहे, thank you universe असं मी म्हणेन. आणि त्याच्यानंतर बघा मी थोडंसं व्हिज्युअलायझेशन करेल की माझी जी इच्छा आहे तर ती इच्छा पूर्ण झाल्यानंतर मी काय करणार आहे, माझं मोठं घराचं प्लॅनिंग कसं असेल, माझं मोठ्या घरामध्ये मी किती रूम्स असतील, माझा सोफा कुठं असेल, TV कुठे असेल, रूम्सचा कलर काय असेल, डायनिंग टेबल माझं कसं असेल, म्हणजे ज्या काही गोष्टी असतात त्या रिलेटेड, म्हणजे विश पूर्ण झाली आहे. आणि त्याचबरोबर बघा म्हणजे आता तुम्ही नवीन घरामध्ये जाताय तर वास्तुशांती करताय, तर तुम्ही पूजेला कोणता ड्रेस घालणार आहे, तुम्ही कोणाला कोणाला इन्व्हिटेशन देणार आहात, तुम्ही तो प्रोग्राम कशा पद्धतीने करणार आहात, याबद्दलचं सगळं व्हिज्युअलायझेशन आपल्याला करायचं आहे. आणि त्याच्यानंतर बघा आपला हा जो पेपर आहे तर हा पेपर आपण हळदीने त्याच्यावरती लिहिलेला आहे, त्यामुळे हा पेपर थोडासा 5 मिनिट आपल्याला उन्हामध्ये ठेवायचा आहे. तुम्ही म्हणजे खिडकीत ठेवू शकता, थोडंसं ऊन येत असेल तर बाल्कनीत ठेवा किंवा गच्चीवर सुद्धा तुम्ही हा पेपर ठेवू शकतात. आणि हा पेपर उडणार नाही यासाठी तुम्ही याच्यावरती काहीतरी वेटसुद्धा ठेवू शकतात. अगदी बघा तुम्ही 5 मिनिट ठेवला तरी चालेल. तुम्ही चेक करा की तुम्ही हळदीने जे लिहिलेलं आहे नंबर 111 तो सुकला असेल तर तो पेपर घ्यायचा आपल्याला, तो फोल्ड करायचा आहे पेपर, तो पेपर आपल्याला फोल्ड करायचा आहे. आणि फोल्ड करून झाल्यानंतर आपल्या घरातील जी पूर्व दिशा आहे तर पूर्व दिशेला हा पेपर आपल्याला ठेवायचा आहे. बघा पूर्व दिशेला हा पेपर ठेवून द्या आणि विसरून जा तुम्ही की तुम्ही हा पेपर तिथे ठेवलेला आहे. किंवा बघा तुमच्या पूर्व दिशेला जागा नसेल किंवा काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही अगदी बघा तुमचं देवघर आहे, देवघराच्या ड्रॉवरमध्ये सुद्धा हा पेपर तुम्ही ठेवू शकतात. अतिशय छान छान असा दुर्मिळ योग या दिवशी होत आहे. अतिशय छान संधी चालून आलेली आहे, तर तुम्ही प्रत्येकाने या संधीचा लाभ घ्यावा. आणि बघा ही गोष्ट करण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही, फक्त बघा विश्वास ठेवा, 100% विश्वास ठेवा आणि हा उपाय करा. त्याचबरोबर बघा आपला वर्षातील पहिला दिवस आहे, गुरुवार आहे, आपल्या स्वामींचा वार आहे. ते तुमच्या ज्या काही इच्छा स्वप्न असतील की तुमची 2026मध्ये तुम्हाला पूर्ण करायची आहेत तर ती नक्कीच पूर्ण होतील. फक्त तुमचे जे प्रामाणिक प्रयत्न आहेत तर ते चालू ठेवा, तुम्हाला नक्की तुमची जी इच्छा आहे तर ती नक्कीच तुमची पूर्ण होईल अशी श्री महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत म्हणत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.